होते. पण ते स्टोअर एक्सप्लोअर करताना आम्हाला एक गोष्ट बघायला भेटली, ती म्हणजे हे सर्टिफिकेट. आणि याच्यामध्ये क्युरिओसिटीमध्ये बघू शकता तुम्ही की जॅपनीज लँग्वेजमध्ये लिहिलेलं आहे आणि हे सर्टिफिकेट जॅपॅनमध्ये त्यांना दिलेलं आहे. जेव्हा त्यांनी टोको नेम नावाची जी सिटी आहे तिथे सिरॅमिक आर्टचा एक वर्कशॉप होता, तो इंटरनॅशनल लेवलचा वर्कशॉप होता, त्याने अटेंड केला आहे 1992मध्ये आणि त्याचं हे सर्टिफिकेट आहे. तर गाईज बघू शकता ही कला त्यांनी कुठपर्यंत जाऊन शिकून आलेले आहेत, त्यांनी वर्कशॉप अटेंड केलेले आहेत, त्यांना गव्हर्नमेंटकडनं पण सर्टिफिकेट भेटलेलं आहे ट्रेनिंग कंप्लीट केल्याचं. तर गाईज ह्या सगळ्या स्किल आहेत त्या अशाच येत नाहीत, त्यांना भरपूर गोष्टी कराव्या लागतात. तर हे सरांनी केलेलं आहे. त्याबरोबर आम्ही हा जो त्यांचा शॉप एक्सप्लोअर करताना आम्हाला ही गोष्ट बघायला भेटली, ती आहे फेअरवेल पार्टीचा त्यांचा फोटो. हा भरपूर जुना फोटो आहे, जरा डस्ट वगैरे बसलेली आहे, पण आता बघू शकता तर हे त्याचं.